राम कानगुडे. खऱ्या अर्थानं आज आम्ही सगळ्या बहिणी इथं जमलो आहोत, कारण की हे जे सरकार आहे भाजपचं ते ओरडू ओरडू घसा ताणू ताणू सांगतं की लाडकी बहीण योजना तुमच्यासाठी आणलेली, तुमच्या आपल्या सर्व बहिणींसाठी आणलेली. पण लाडकी बहीण योजना आणली तुम्ही खरं, 1,500चं गाजर आमच्या हातात दिलं, तुम्ही बोलता लाडकी बहीण योजना, सगळ्या भाषणांमध्ये तुम्ही लाडकी बहीण उचलून धरता, त्या गोष्टीचा तुम्ही गाजावाजा करता, पण तुम्ही का नाही सांगत की लाडकी बहिणीचा संसाराचं बजेट कोलमडलेलं आहे, हे फक्त तुमच्यामुळं कोलमडलेलं आहे. आणि जे तुम्ही तुमच्या भाषणामध्ये नेहमी लाडकी बहीण 1,500 रुपयाचा आमच्यासाठी जो उल्लेख करत असता, त्यामध्ये तुम्ही हा महागाईचा उल्लेख का नाही करत? त्याच्या वाढलेला GST आणि वाढती महागाई ह्या गोष्टींचा तुम्ही का नाही त्याच्यामध्ये उल्लेख करत? खऱ्या अर्थानं आज जर आम्ही कर्जत जामखेडकरांच्या आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला कार्यसम्राट आमदार माननीय रोहितदादा पवार यांच्यासारखं नेतृत्व लाभलेलं आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं, महिला, तिचं घर आणि घरात असणारा तिचा मुलगा, सगळ्या संसाराचा जर तिने विचार केला तर खऱ्या अर्थानं तिच्या मुलाचा विचार कुठे केला गेला का? नाही केला गेला. जो विचार आमच्या रोहितदादांनी अख्ख्या टोटल महाराष्ट्रातल्या युवांसाठी दादांनी जो प्रश्न उठवला, त्या प्रश्नासाठी आदरणीय पवार साहेबांच्या पाठी दादा खंबीरपणे उभा राहिले. आणि जो प्रश्न आमच्या कर्जत जामखेडमध्ये का नाही येऊन दिली या महायुतीने, भाजप सरकारने, जो आमचा MIDCचा प्रश्न होता, आमच्या युवकांसाठीचा जो मोठा प्रश्न होता, जो दादांनी आमच्या युवकांसाठी पूर्णत्वास आणला होता, तो तुम्ही का कोलमडून पाडला? तर हा प्रश्न आमच्या बहिणींचा आहे. आणि खऱ्या अर्थानं दादांसाठी आणि आदरणीय सौ सुनंदाताईंच्या माध्यमातून बोलायचं झालं तर आज राशीनसारख्या गावामध्ये खऱ्या अर्थानं महिलांसाठी सक्षमीकरण जे केलेलं आहे, पापड युनिट असेल, शर्टचं युनिट असेल, अशा वेगवेगळ्या प्रशिक्षण दिली जातात. आणि बोलायचं झालं, तुम्ही तुमच्या समजा जर आपण काही उदाहरण द्यायचं झालं तर आज आम्ही कर्जत जामखेडकर आणि राशीनमध्ये खऱ्या अर्थानं आज जे मोठं क्रिकेटचं संकुल उभा राहत आहे, स्टेडियम उभा राहत आहे, ते फक्त आणि फक्त आमच्या रोहितदादांच्या आणि साहेबांच्या प्रयत्नातनं आहे. आणि ही जी संधी आमच्या मुलांसाठी उपलब्ध करून देत आहे ती आमच्यासाठी खूप मोठी आहे. आणि जे आपले भारतीय कर्णधार आहेत रोहित शर्मा, हे देखील राशीनला आले होते. ही आमच्यासाठी फार मोठी आणि अभिमानाची गोष्ट आहे की ते स्वतः राशीनमध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये स्वतःची अकॅडमी चालू करत आहे. हा प्रश्न आणि ह्या दूरदृष्टिकोन आमच्या मुलासाठी कोण पाहत आहे तर फक्त रोहित दादा बघत आहे. म्हणून मी आमच्या महाविकास आघाडीसाठी एक गोष्ट बोलू इच्छिते की जनतेसाठीचा जो विचार केला जातो आणि सेवा हे ज्यांचं कर्म आहे, जनता हेच ज्यांचा श्वास आहे, सेवा हेच ज्यांचं कर्म आहे आणि काम करतात समस्यांचा जाणूनी वर्म, काम करतात समस्याचा जाणूनी वर्म, जो पक्षपात आणि कोणत्याही गोष्टीचा नाही मानित, पक्षपात आणि कोणत्याच गोष्टीला जिथं स्थान नाहीये, अशा ह्या आमच्या महाविकास आघाडी सरकार येत्या इलेक्शनमध्ये आपण सगळ्या बहिणींनी ही गोष्ट आपल्या हातात घेऊन खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना तुतारी सोबत राहून तुतारीचं बटन दाबून आपल्याला महाराष्ट्राचा धर्म खऱ्या अर्थानं गाजवायचा आहे आणि आपला जे कोलमडलेला संसार आहे तो पूर्णवत परत जागेवर आणायचा आहे. धन्यवाद.